सोलापूरकरांना माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गट शहराध्यक्ष सुधीरजी खरटमल यांचे स्नेहसंबंध सर्वश्रुत आहे हे माहीत असून गुरुवारी गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून सुधीरजी खरटमल यांचा त्यांच्या शिष्यगणांनी जोडबसवण्णा चौकातील सुधीर गॅस एजन्सीच्या कार्यालयात यथोचित गौरव केला. सदर गौरवाचा योगायोग सोशल मीडिया विभागाचे शहराध्यक्ष शक्ती कटकदोंड यांनी जुळवून आणला. कटकदोंडे नेहमीच सामाजिक व विधायक कार्यात अग्रेसर असतात. या निमित्ताने गुरु शिष्यांची परंपरा जोपासल्याचे दिसून आले. तसेच सुप्रसिद्ध सत्यनाम तालीमतर्फे गुरुवर्य सुधीरजी खरटमल यांचा गुणगौरव केला. खरटमल यांना जुन्या काळातील बैलगाडीत बसवलेले छायाचित्र भेट देण्यात आले. यामुळे जुन्या आठवणींना उजाळा मिळाला. यावेळी सुधीरजी खरटमल फारच भावूक झाल्याचे दिसून आले. सन्माननीय सुशीलकुमार शिंदे हेच माझ्या जीवनातील खरे गुरुवर्य असल्याचे दिलखुलासपणे सांगत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गट शहराध्यक्ष सुधीरजी खरटमल यांनी गुरुवर्यामुळे प्रेरणा मिळते, गुरु शिष्य यांचे नाते निर्मळ प्रेमाचे असते असे त्यांनी स्पष्ट केले.
प्रथेप्रमाणे जर पाहिलं तर गुरुनी शिष्याला आशीर्वाद द्यावा. आता शिष्य हा तेवढाच आज्ञाधारक असणारा असतो. त्याची अपेक्षा असते की माझ्या गुरुनी मला जवळ केलं पाहिजे, मला बोललं पाहिजे, माझ्याजवळ त्यांच्याकडून काहीतरी मी चांगली करून घेतली पाहिजे. गुरु आणि शिष्याचं नातं हे कायमचं एक प्रेमळ नातं असतं, कायमचं आणि निर्मळ असतं बरोबर. त्या निर्मळ नात्यामुळं माणसाला एक उत्साह मिळतो, काम करण्याला एक प्रेरणा मिळते. समाजात, राजकीय क्षेत्रामध्ये त्यांना घेताना समाजातल्या प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांना जडणघडणीमध्ये एक मोठा कार्यभार त्यांना मिळतो. आणि याच्या या गुरुपौर्णिमे दिवशी मी पाहतोय की असंख्य कार्यकर्ते, म्हणजे मला आता कधी कधी असं हसू येतं की मी कार्यकर्ते घडवतो हे ठीक आहे आम्ही लोक, मात्र आज एवढीच म्हणजे एवढ्या प्रमाणात कार्यकर्ते येतात आणि ते शुभेच्छा देतात, तर मला असं वाटतं मी काही एवढा मोठा गुरु होणार तर नाही आहे. माझे गुरु माननीय सुशीलकुमार शिंदे होते, ते सध्या मुंबईत आहेत आणि त्यांना बोलणं काय आता होणार दिसत नाही, तरी पण त्यांच्या शुभेच्छा पाठीशी समजून मी चालत असतो. आणि एक असं आहे की गुरु शिष्याचं नातं हे कायमचं असलं पाहिजे असं माझं मत आहे आणि ते प्रेमाचं असावं, निर्मळ असावं.
या छोटेखानी गौरव सोहळ्याप्रसंगी माजी नगरसेवक एन. के. क्षीरसागर, अशोक कलशेट्टी, सोपान थोरात, विठ्ठल वनमारे, पुरुषोत्तम श्रीगादी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गट सामाजिक न्याय विभागाचे प्रदेश सरचिटणीस प्रवीण वाडे, द्वारकादास तावनिया, शहर सरचिटणीस रामप्रसाद साघालोलू, सिद्धराम अठ्ठेलूर, रवींद्र गेंट्याल आदी मान्यवरांसह विविध क्षेत्रातील खरटमल यांच्या शिष्यगणांची उपस्थिती होती.